प्रश्न
परभणी येथे सोमनाथ सूर्यवंशीची जी हत्या झालेली आहे ती पोलिसांनी केलेली आहे अशा पद्धतीचा समाजामध्ये आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये लोकांमध्ये जी खळबळ उडाली आहे त्या त्या प्रकरणासंदर्भामध्ये आपण काय सांगाल?
हे बघा, मी अनेक वर्ष प्रशासकीय अधिकारी म्हणून कार्यरत होतो. दोन जिल्ह्यामध्ये मी जिल्हाधिकारी होतो, भंडारा आणि नाशिक, आणि नाशिकला विभागीय आयुक्त सुद्धा होतो. या सर्व ठिकाणी काम करत असताना पोलीस खात्याशी आमचा अतिशय जवळचा संबंध आला. पोलीस खातं आणि रेव्हेन्यू प्रशासन हे एक हातात हात घालून एकत्र काम करतात आणि त्यामुळे पोलिसांची कार्यपद्धती याची मला चांगली जाणीव आहे. झालेला प्रकार अतिशय दुर्दैवी आहे, परंतु हा प्रकार का झाला याची देखील चौकशी होणे गरजेचे आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक गुन्हे घडत असतात, काही काही गंभीर गुन्हे असतात, परंतु अतिशय गंभीर गुन्ह्यामध्ये सुद्धा आरोपी सापडत नाही, महिनोमहिनी सापडत नाही. नंतर मग सापडला तर त्याला म्हणजे कायद्याच्या याच्यातून म्हणजे कायद्याच्या कचाटीतून त्याला बाहेर काढण्यासाठी अनेक लोक पुढे सरसावतात. त्याच्यामध्ये काही शासकीय अधिकारी सुद्धा असतात. पुण्याला तसं घडलेलं आहे, शासकीय अधिकाऱ्यांनीच गुन्हा करणाऱ्यांना मदत केली. नागपूरमध्ये तसं घडलेलं आहे. तर आपल्याला असं दिसून येईल की ज्यांच्यावरती गुन्हे घडू नये यासाठी प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन घेणे किंवा गुन्हा घडल्यावर त्याला शिक्षा करणे, तपास करून, ही जबाबदारी ज्यांच्यावर आहे अशा लोकांनीच जर जो अपराधीच नाही, जो गुन्हेगारच नाही, ज्यांनी गुन्हाच केला नाही अशा माणसाला प्रताडित करून त्याची एवढी प्रताडणा करणे की तो त्याच ठिकाणी मरेल, अशा प्रकारची कृती जर शासकीय अधिकाऱ्याकडून होत असेल तर ती क्षम्य नाही, ती अक्षम्य आहे. हा खरं म्हणजे त्यांना दिलेल्या अधिकाराचा गैरवापर आहे. खरं म्हणजे त्यांनी एका म्हणजे बेगुनाह ज्याला म्हणतो, म्हणजे निरपराध माणसाला मारणे, एवढं मारणे की तो तिथेच मरून जाईल, आणि त्यातल्या त्यात तो दलित समाजाचा आहे, म्हणजे तो उपेक्षित आहे. आणि तो काय करायला गेला होता? तो काही संविधानाला संविधानाची तोडफोड करायला किंवा मूर्तीची तोडफोड करायला गेला नव्हता. त्यांनी कोणाला शिव्या दिल्या नव्हत्या. त्यांनी फक्त एक आपला आपली अभिव्यक्ती त्यांनी केलेली आहे, म्हणजे त्यांनी आपला आक्रोश व्यक्त केला, त्यांनी निषेध केला आणि त्यांनी मोर्चा काढला. मोर्चा काढण्याचा आपल्या आपल्या देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये सर्वांना अधिकार आहे. संविधानाने तो अधिकार दिलेला आहे, अभिव्यक्तीचा अधिकार आहे. शासन जर काही चुकीचं काम करत असेल किंवा समाजातील काही समाजकंटक जर चुकीचं काम करत असतील तर त्या त्यांच्या कृतीच्या विरुद्ध त्यांनी आपला आक्रोश व्यक्त करणे, क्षोभ व्यक्त करणे आणि खेद व्यक्त करणे यासाठी आम्ही मोर्चा काढला आणि त्या ठिकाणी लोकांनी आपला आक्रोश व्यक्त केला. असं असताना आम्हाला जी माहिती मिळाली ती अशी आहे की कोण आहे रे हा, हा हा जयभीमवाला आहे, हा जयभीमवाला आहे, हाना त्याला, त्याच्या हातावरती अशोक चक्र आहे त्याला मारा, त्याच्या हातावरती जयभीम लिहिलेला आहे त्याला मारा, हातावरती जयभीम गोंदलाय म्हणून मारलं, हातावरती बुद्धाचा फोटो गोंदलेला आहे म्हणून त्याला मारलं, किंवा अशोक चक्र आहे म्हणून मारलं, जयभीम लिहिला म्हणून मारलं. हा जो प्रकार आहे हा प्रकार शासनाला शासनाला लांछन आणण्यासारखा प्रकार आहे, लांछनास्पद आहे शासनासाठी हे की तुम्ही लोकांच्या जाती पाहून, लोकांचा समाज कोणत्या समाजाचा आहे हे पाहून जर तुम्ही पोलिसांना त्यांना पिटण्याचे, लाटणं म्हणजे हाणून पाडण्याचे किंवा त्यांना प्रताडित करण्याचा अधिकार जर तुम्ही देत असाल तर हे चुकीचं आहे. आणि म्हणून पोलिसांनी जो अतिप्रकार केला, एक प्रकारे एक्सेसिव्ह बिटिंग त्याला, म्हणजे एक्सेसिव्ह त्याला जे हे झालेलं आहे, म्हणजे त्याला इतकं जास्त मारलेलं आहे, त्याला त्याच्यावरती इतका अन्याय केलेला आहे की तो मेला. हा साधारण विद्यार्थी नव्हता, हा लॉ ग्रॅज्युएशन करणारा विद्यार्थी होता, एल एल बीचा स्टुडंट होता. जो माणूस एल एल बी करत आहे याचा अर्थ तो ग्रॅज्युएट आहे. एका ग्रॅज्युएट आणि दलित समाजातून किती लोक एल एल बी करतात? लाखोमधून एखादा माणूस एल एल बी करतो. आणि अशा लाखोमधून एका माणसाला त्यांनी बरोबर हाणून हाणून त्याला मारला, इतकं प्रताडित केलं की ही गोष्ट कोणताही समाज सहन करणार नाही, मान्य करणार नाही. आणि शासनाची ही कृती निषेधार्ह आहे. आणि म्हणून या महाराष्ट्र शासनाच्या गृह खात्याचा तर आम्ही निषेध करतोच, परंतु अशी मागणी करतो की ज्या ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी त्याला मारहाण केली, त्याला मारलं, त्या सगळ्या पोलीस अधिकाऱ्यावरती कारवाई झाली पाहिजे. कोणती कारवाई? लीगल कारवाई झाली पाहिजे. त्यांच्यावरती हत्या हत्याचा म्हणजे हत्या केल्याचा आरोप त्यांच्यावरती दाखल झाला पाहिजे आणि त्यांच्याविरुद्ध एफ I R केली पाहिजे, त्यांची चौकशी करून. कारण त्यांनी जे केलेलं आहे, पोलीस अधिकाऱ्यांनी जे केलं ते त्यांचं शासकीय कर्तव्य नव्हतं, त्या कर्तव्याच्या दोन स्टेप बाहेर जाऊन त्यांनी हे काम केलेलं आहे, याचा आम्ही निषेध करतो. आता काय आहे की कदाचित पोलिसांना, माझा समज असा आहे, व्यक्तिगत समज आहे माझा, माझा समज असा आहे माझ्या प्रशासनिक अनुभवाच्या आधारे की जेव्हा जेव्हा शासनाला एखादा मेसेज काही लोकांना द्यायचा असतो, गुन्हेगारांना द्यायचा असतो, तेव्हा ते एका गुन्हेगाराला एवढी शिक्षा करतात पोलीस की बाकीचे गुन्हेगार त्यांना तो डेटरंट ऍक्शन म्हणून त्याला ती म्हटली जाते, तर ती डेटरंट ऍक्शनसाठी ते करतात. परंतु हा काही गुन्हेगार नव्हता, हा एक साधारण युवक होता. फक्त त्यांनी निषेध व्यक्त केला की जी संविधानाची तोडफोड करण्यात आली त्याच्याबद्दल त्यांनी निषेध व्यक्त केला. तर पोलिसांना असे आदेश देण्यात आले होते का की तुम्ही त्यांना धरून मारून टाका, म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक दहशत निर्माण झाली पाहिजे, एक पोलिसांचा दरारा निर्माण झाला पाहिजे, यासाठी तुम्ही हे कृत्य करा, असे आदेश होते का? जर असे आदेश असतील तर त्याचीही चौकशी झाली पाहिजे. आमचं असं म्हणणं आहे की झालेला प्रकार हा एका विशिष्ट समाजावरती मुद्दाम अत्याचार करण्याचा, अन्याय करण्याचा, दहशत माजवण्याचा हा प्रकार आहे. याची घोर निंदा तर झालीच पाहिजे, परंतु याचे दुष्परिणाम काय होतील आणि लोकांच्या मनामध्ये काय भावना येतील, त्याचा उद्रेक कसा होईल, त्याचा म्हणजे त्याची रिॲक्शन कशी होईल याचा शासनाने विचार केलेला दिसत नाही. आणि म्हणून आता आपल्याला अतिशय सावध राहावं लागणार आहे. अतिशय दलित समाजाला माझं असं सांगणं आहे की तुम्ही आता सावध राहून काम करा आणि अतिशय विचारपूर्वक आणि गांभीर्याने तुम्ही आता प्रत्येक गोष्टीचा विचार केला पाहिजे की आपण असं केलं तर काय होईल, हे केलं तर काय होईल, याचा परिणाम काय होईल. आणि एकूणच दलित समाजाला जर दलित समाजाला मागासवर्गीय आणि आंबेडकरी समाजाला जर टार्गेट करून त्यांच्यावरती जर हमले किंवा हल्ले करण्याचा प्रकार जर होत असेल तर महाराष्ट्रामध्ये दलित समाजाने कोणती भूमिका घेतली पाहिजे या बाबतीत देखील गांभीर्याने विचार झाला पाहिजे असं माझं मत आहे. समाज समताचा समाज समता संघाचा राष्ट्रीय अध्यक्ष या नात्याने मी या प्रकरणाची घोर निंदा करतो आणि पोलिसांची आणि महाराष्ट्र शासनाची ही जी कृती आहे ही अक्षम्य आहे, अजिबात क्षमा होऊ शकत नाही. म्हणून या त्यांचा अक्षम्य कृतीचा देखील घोर निषेध आम्ही करतो. महाराष्ट्र शा महाराष्ट्राच्या म्हणजे महाराष्ट्राची एक वेळ ख्याती होती की अतिशय चांगलं प्रशासन या महाराष्ट्रातलं राहिलेलं आहे आणि शाहू फुले आंबेडकर यांच्या या महाराष्ट्रामध्ये, छत्रपती शिवाजी महाराजांच्या या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारची कृती करून दलित समाजाला प्रताडित करणे ही गोष्ट महाराष्ट्र सरकारला लाजिरवाणी आहे असंच मला म्हणायचं आहे.
ओके.